मंडळी, तुम्ही जबरा फॅन ही कन्सेप्ट ऐकली का? जबरा फॅन लय खतरनाक विषय आहे बरं का. आणि त्यातल्या त्यात क्रिकेटचा जबरा फॅन म्हणलं तर काही विषयच नाही. आता क्रिकेटची किती क्रेज आहे हे तुम्हाला तर माहितीच आहे. आणि सध्याच्या काळात क्रिकेट म्हणलं की साऱ्या चाहत्यांच्या डोळ्यासमोर Virat Kohli, रोहित शर्मा, एम एस धोनी यांच्यासारखे दिग्गज उभे राहतात. नुकतंच भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये वन डे मालिकेचा पहिला सामना रांचीच्या मैदानात चांगलाच रंगलेला पाहायला मिळाला. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध झालेल्या पहिल्या सामन्यात कोहलीनं सेंचुरी मारली आणि ट्रोलर्सला जोरदार उत्तर दिलं. कोहलीच्या या धडाकेबाज खेळीनं क्रिकेट फॅन्सची मनं जिंकली. त्यात सेंचुरीचं सेलिब्रेशन चालू होतं, तेवढ्यात एक फॅन सगळी सिक्युरिटी तोडून डायरेक्ट मैदानात घुसला आणि किंग कोहलीकडे पळत सुटला. कोहलीकडे जाऊन डायरेक्ट त्याच्या पायावर डोकं टेकवलं. ही सगळी घटना इतक्या झटपट झाली की कोहली सुद्धा शॉक झाला. हा सगळा प्रकार लक्षात येताच सिक्युरिटींनी त्या फॅनचा पाठलाग करत त्याला ताब्यात घेतलं. पण पुढं त्या फॅनचं काय झालं, स्टेडियममध्ये नेमकं काय घडलं होतं, क्रिकेटरला असं थेट भेटणं बरोबर आहे का, आणि हा किस्सा फक्त किंग कोहली सोबतच झालाय का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, जेव्हा एखाद्या खेळाडूच्या क्षमतेवर वारंवार प्रश्नचिन्ह उभं केलं जातं आणि लगातार त्याला ट्रोल केलं जातं, तेव्हा त्यावर उत्तर देण्याचा एकच मार्ग असतो, तो म्हणजे दमदार खेळी. भारतीय संघाचा स्टार फलंदाज आणि माजी कर्णधार virat kohli यानं तेच करून दाखवलं. वन डे क्रिकेटमधील त्याच्या भूमिकेवर सतत चर्चा सुरू असताना विराटनं बॅटनं उत्तर देऊन सर्वांना गप्प केलंय. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या वन डे मालिकेच्या पहिल्या सामन्यात कोहलीनं खतरनाक सेंचुरी मारली. किंग कोहलीनं शानदार शतक ठोकत ट्रोलर्सपासून ते बी सी सी आयमधील निर्णय घेणाऱ्यांपर्यंत सगळ्यांना सणसणीत उत्तर दिलं. त्यानं रांचीत तिसरं शतक ठोकलं. दरम्यान शतकाचं सेलिब्रेशन सुरू होतं, त्याचवेळी एक चाहता मैदानात घुसला आणि विराटकडे पळत सुटला. virat kohli शतक पूर्ण केल्यानंतर हेल्मेट काढून गळ्यातील अंगठीला किस करत सेलिब्रेशन करत होता. त्याचवेळी अचानक एक चाहता सगळी सुरक्षा व्यवस्था तोडून डायरेक्ट मैदानात घुसला आणि त्यानं कोहलीच्या पायावर डोकं ठेवलं आणि नतमस्तक झाला. ही सगळी घटना इतक्या झटपट झाली की कोहली आणि सारे प्रेक्षक शॉक झाले. या अनपेक्षित घटनेनं रोहित शर्मा आणि जयस्वाल यांनाही क्षणभरासाठी आश्चर्यचकित केलं. तसंच सुरक्षा रक्षक सुद्धा चाट पडले. मात्र त्यांनी तात्काळ परिस्थितीला नियंत्रणात आणलं आणि त्या फॅनला पकडून मैदानाबाहेर काढलं आणि स्टेडियम बाहेर थांबलेल्या पोलिसांच्या ताब्यात दिलं. या घटनेनंतर स्टेडियमच्या सुरक्षा व्यवस्थेबद्दल मोठे प्रश्नही उपस्थित झालेत, कारण या फॅनला थेट मैदानापर्यंत पोहोचायला जराही वेळ लागला नाही. सुरक्षा यंत्रणा आता तपास करतायत की इतकी कडक सुरक्षा असताना देखील तो तरुण नक्की कसा काय मैदानात घुसू शकला. जी एस सी ए व्यवस्थापनानेही या घटनेची गंभीर नोंद घेऊन पुढच्या वेळी अशा घटना टाळण्यासाठी सुरक्षा प्रणालीचा पुन्हा आढावा घेतला जाणार असल्याचं सांगितलंय.
पोलीस त्या तरुणाची चौकशी करतायत. सुरुवातीच्या माहितीनुसार तो विराट कोहलीचा मोठा फॅन आहे आणि फक्त त्याच्या पायाला स्पर्श करण्याची इच्छा म्हणून तो आतमध्ये शिरला होता. पण असं करणं सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खूप धोकादायक आहे हे त्या फॅनला माहीत होतं की नाही हा देखील एक प्रश्न आहे. असाच अजून एक किस्सा आहे. सव्वीस मार्च रोजी गुवाहाटीमध्ये राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातील I P L सामना खेळला गेला. या सामन्यात कोलकाताच्या धावांचा पाठलाग करताना एक अज्ञात व्यक्ती मैदानात धावत येऊन प्रथम राजस्थान रॉयल्सचा कर्णधार रियान पराग याच्या पायांना स्पर्श केला आणि नंतर त्याला मिठी देखील मारली. या दरम्यान सामना काही मिनिटं थांबला, मात्र त्यानंतर सुरक्षा रक्षकांनी त्याला तिथून दूर केलं. गेल्या काही महिन्यात चाहत्यांनी त्यांच्या आवडत्या खेळाडूंना भेटण्यासाठी जबरदस्तीनं क्रिकेट मैदानात प्रवेश करण्याचा ट्रेंड वाढलाय. मंडळी, क्रिकेट सामन्यांदरम्यान फॅन्स त्यांच्या आवडत्या खेळाडूंना भेटण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी खूप उत्सुक असतात. बऱ्याचदा लोक त्यांच्या आवडत्या क्रिकेटपटूला मैदानावर चौकार आणि षटकार मारताना पाहून इतके उत्साहित होतात की ते नियम मोडून त्यांना मैदानात धावत भेटायला जातात. जर तुम्हीही असंच काही करण्याचा विचार करत असाल तर सावध व्हा, कारण चाहते जबरदस्तीनं मैदानात घुसल्यास त्यांच्यावर कठोर नियम आहेत. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला कठोर शिक्षा देखील होऊ शकते, कारण सुरक्षा रक्षक अशा घटनांवर त्वरित कारवाई करतात. पण फक्त मैदानातून बाहेर काढून काम पूर्ण होतं का? तर नाही, ते तसं नाहीये. जेव्हा असे चाहते पकडले जातात तेव्हा त्यांच्यावर कारवाई केली जाते. I C C अशा कारवायांवर बारकाईनं लक्ष ठेवते, कारण चाहत्यांचा मैदानात प्रवेश हा थेट सुरक्षेचा प्रश्न आहे. अशा परिस्थितीत अशा घटना प्रश्न उपस्थित करतात, त्यामुळे त्या मैदानाला वजा गुण दिले जातात आणि सलग तीन घटनांनंतर त्या मैदानावरही बंदी घातली जाते. असं कृत्य करणाऱ्या फॅनला फक्त मैदानाबाहेर हाकलून लावलं जात नाही, तर त्यानं हे कृत्य पुन्हा पुन्हा केलं तर त्याला आयुष्यभर स्टेडियममध्ये प्रवेश करण्यास बंदी घातली जाते. अनेक प्रकरणांमध्ये पाच ते दहा वर्षांची बंदी देखील लावली जाते. अनेक देशांमध्ये असं केल्याबद्दल आर्थिक दंड देखील आकारला जातो. उदाहरणार्थ ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडमध्ये हजारो डॉलर्सचा दंड आकारला जाऊ शकतो. इथं असं करणाऱ्या व्यक्तीला काही दिवसांपासून ते सहा महिन्यांपर्यंत तुरुंगवासही होऊ शकतो. बी सी सी I देखील अशा प्रकारांवर बारकाईनं लक्ष ठेवतं आणि स्टेडियमला हे काटेकोरपणे थांबवण्याच्या कडक सूचनाही देतं. जर कुणी भारतात असं केलं तर त्याच्या विरुद्ध I P सीच्या कलम चारशे सत्तेचाळीस अंतर्गत म्हणजेच गुन्हेगारी अतिक्रमणाचा गुन्हा देखील दाखल केला जाऊ शकतो. स्टेडियममध्ये खेळाडूंना भेटण्यासाठी नियमांचं उल्लंघन केल्यावर किंवा मैदानावर घुसखोरी केल्यावर दंड, अटक, कायदेशीर कारवाई किंवा स्टेडियममधून आजीवन बंदी यांसारख्या गंभीर परिणामांना सामोरं जाऊ लागू शकतं. स्टेडियममध्ये घुसखोरी करणं किंवा कोणत्याही वस्तू फेकणं हे तिकिटाच्या अटी आणि शर्तींचं उल्लंघन मानलं जातं. खेळाडूंना भेटायचं असेल तर त्यांच्यासाठी आयोजित केलेल्या सुरक्षित आणि अधिकृत ठिकाणी जाणं हा योग्य मार्ग आहे. मंडळी, आता क्रिकेटपटूंना भेटण्यासाठी योग्य मार्ग कोणते ते पण बघूयात.
यात पहिला आणि सोपा मार्ग म्हणजे तुमच्या शाळेत, कॉलेजमध्ये किंवा स्थानिक क्रिकेट क्लबमध्ये होणाऱ्या स्पर्धांमध्ये सहभागी व्हा. यातूनच तुम्हाला क्रिकेटपटूंना भेटण्याची संधी मिळू शकते. तसंच भारतीय क्रिकेट नियामक मंडळ वेळोवेळी खेळाडू निवडण्यासाठी भरती कार्यक्रम आयोजित करत असतात. या कार्यक्रमांची माहिती मिळवा आणि अर्ज करा. यातूनही क्रिकेटपटूंना भेटण्याच्या संधी तुम्हाला मिळू शकतात. एकूणच काय तर फॅन असणं चुकीची गोष्ट नाहीये, पण आपल्या आवडत्या स्टारला भेटण्यासाठी गैरमार्ग निवडणं आणि गैरवर्तन करणं हे कितपत योग्य आहे हे आपलं आपणच ठरवावं. तर मंडळी, आवडत्या खेळाडूला भेटण्यासाठी डायरेक्ट मैदानात घुसणं किती महागात पडू शकतं हे तुम्हाला तर समजलंच असेल. त्यामुळे दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.